सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आज दुपारीच जे काही पुढील तिसऱ्या सत्रातील जे काही हॉल तिकीट होतं ते ऑफिशियल आउट झालेलं होतं, त्याची पण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली होती. पूर्ण हॉल तिकीटचं वाचन पण मी केलेलं होतं, कशा पद्धतीने हॉल तिकीट आलेत, किती तारखेपासून आलेत वगैरे वगैरे. तर पुढील जे सत्रातील जे काही वेळापत्रक आहे ते आज संध्याकाळपर्यंत येणार म्हणून सांगितलेलं होतं आणि आज संध्याकाळी ते वेळापत्रक आलेलं आहे. सो कशा पद्धतीने वेळापत्रक आले, किती मुलांचं फिजिकल होणार आहे आणि एकंदरीत किती मुलं फिजिकल हे दिनांक चोवीस तारखेपर्यंत पार पडणार आहे याचे संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर सुरुवातीला चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय की आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट अगदी मुंबई पोलीस पासून ते महाराष्ट्रातील सर्व पोलीस भरतीसाठी आणि येणाऱ्या अपकमिंग भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची असेल. सो बघूया आपण जो काय ऑफिशियल जी आर आलेला आहे, एकोणीस तारखेचा जी आर आहे तो आजचाच, तर किती मुलांचं फिजिकल वगैरे घेणार हे आपण आता बघणार आहोत. पहिला जी आर विश्लेषण असेल आणि पूर्ण नंतर आपलं जे विश्लेषण असेल ते शेवटी असेल. पोलीस आयुक्त कार्यालय दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलवण्याबाबत. ओके, तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. जे की सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलची मेल कॅन्डिडेट जे कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे ते दिनांक अकरा ऑगस्ट पासून ऑफिशियल सुरू झालेलं आहे. त्याच्या अगोदर एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्ट पर्यंत सीपी मुंबई मेल कॅन्डिडेट ड्रायव्हरचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं होतं. तदनंतर अकरा ऑगस्ट पासून हे जे ग्राउंड आहे ते पोलीस कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेट यांचं सुरू झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पुढचं पॅराग्राफ, लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस ते चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी पर्यंत घेण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. याच्या अगोदर अकरा ऑगस्ट पासून सतरा तारखेपर्यंत, नंतर अठरा ऑगस्ट पासून एकवीस तारखेपर्यंत, नंतर बावीस ऑगस्ट पासून ते चोवीस तारखेपर्यंत तिसऱ्या सत्रातील हे वेळापत्रक तुमच्यासमोर मी सादर करत आहे. ठीक आहे, सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, driving licence परवाना काय असेल ते इत्यादी घेऊन वेळेत उपस्थित राहावे. इतर कोणतेही मूळपत्र मूळ कागदपत्र घेऊन येऊ नयेत. या आस्थापन भरती प्रक्रिया मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाइक शूज वापरता येणार नाही आणि सिंथेटिक ट्रॅकवर कुठल्याही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावेत म्हणून सांगितलेले आहेत. आता एक तार एक ऑगस्टचा स्पाइक बंदी आदेश जो होता तो पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता. तर नंतर खूप महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे काही तुम्हाला घेऊन जायचं ते फक्त हॉल तिकीट असेल फक्त तुमचं हॉल तिकीट आणि एक I D proof सांगितलेले आहे, ओरिजिनल आणि एक झेरॉक्स घेऊन जाऊ शकताय. त्याचबरोबर तुमचा आवेदन अर्जाचा एक झेरॉक्स तुम्ही सब सोबत घेऊन जायचा आहे याची नोंद घ्या. फक्त सोबत असावेत म्हणून काही प्रॉब्लेम आला तर विचारलं तर दाखव म्हणलं तर तुमच्याकडे असायला हवं असं माझं मत आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं हा जो जी आर आहे तो पूर्ण विश्लेषण केलेला आहे, जो की बावीस ते चोवीस तारखेपर्यंत किती मुलांचं फिजिकल होणार आहे याचं सुद्धा पूर्ण आपण विश्लेषण आता करणार आहोत. पूर्ण वेळापत्रक याच्यामध्ये दिलेलं आहे. ऑफिशियल हॉल तिकीट हे दुपारीच यायला सुरू झालेले आहेत. आता याच्यावरती वेगळे प्रश्न येणार आहेत ते मी नंतर बघूयात आपण कशा पद्धतीने येतील. तर सुरुवातीला बघूयात दिनांक बावीस ऑगस्टला बघूयात किती नंबरच्या सिरीजच्या मुलांचं फिजिकल होणार आहे. तर दिनांक बावीस ऑगस्टला एक ते आठ हजार पाचशे नंबरच्या सिरीजच्या मुलांचं फिजिकल जे आहे ते होणार आहे, की ज्याच्यामध्ये आठ हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे बावीस ऑगस्टला होणार आहे. बावीस ऑगस्टला एक ते आठ हजार पाचशे नंबरचे सिरीज आहेत, त्या सिरीजमधल्या आठ हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे बावीस ऑगस्टला होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ते तेवीस ऑगस्टला कशा पद्धतीने आहे, तर तेवीस ऑगस्टला आठ हजार पाचशे एक ते एकोणीस हजार नंबरच्या सिरीजच्या मुलांचं फिजिकल म्हणजे ग्राउंड हे तेवीस ऑगस्टला पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, आठ हजार पाचशे एक ते एकोणीस हजार नंबरचे जे सिरीज आहे मुलं त्याच्यामध्ये जवळजवळ दहा हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे तेवीस ऑगस्टला पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे बावीस ऑगस्टला आठ हजार पाचशे मुलं, तेवीस ऑगस्टला दहा हजार पाचशे मुलं आणि आता चोवीस ऑगस्टला बघूयात आपण. तर चोवीस ऑगस्टला एकोणीस हजार एक ते एकोणतीस हजार पाचशे, बघा एकोणीस हजार एक ते एकोणतीस हजार पाचशे नंबरची जे सिरीज आहेत त्या नंबरच्या सिरीजच्या मुलांचं फिजिकल हे चोवीस तारखेला म्हणजे चोवीस ऑगस्टला पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, ती झाली एकंदरीत दहा हजार पाचशे, चोवीस तारखेला दहा हजार पाचशे. ओके, बावीस तारखेला आठ हजार पाचशे, तेवीस तारखेला आठ हजार पाचशे आणि चोवीस तारखेला सुद्धा दहा हजार पाचशे अशा पद्धतीनं आठ हजार पाचशे, दहा हजार पाचशे, दहा हजार पाचशे अशा पद्धतीनं आहेत. सो बघूयात जवळजवळ तीन दिवसामध्ये एकोणतीस हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. हा जो जी आर एल आहे एकोणीस ऑगस्टचा, त्याच्यामध्ये तीन दिवसाचं शेड्यूल दिलेलं आहे. त्या तीन दिवसाच्या शेड्यूलमध्ये तीन दिवसामध्ये तब्बल एकोणतीस हजार पाचशे मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. एकोणतीस हजार पाचशे अशा पद्धतीनं जवळजवळ सतरा तारखेपर्यंत अकरा ऑगस्ट पासून सतरा ऑगस्ट पर्यंत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे पहिल्या सत्रामध्ये. दुसऱ्या सत्रामध्ये अठरा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तब्बल बेचाळीस हजार मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे किंवा होणार आहे. आणि बावीस ऑगस्ट पासून ते चोवीस ऑगस्ट पर्यंत तब्बल एकोणतीस हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर जुने एकवीस तारखेपर्यंत एक लाख चार हजार मुलांचं फिजिकल, जुने एक लाख चार हजार प्लस हे जरा कमी तीस हजार, जवळजवळ एक लाख चौतीस पस्तीस हजार मुलांचं फिजिकल हे दिनांक चोवीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सी पी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचं सांगतोय मी. ओके, जवळजवळ चोवीस तारखेपर्यंत एक लाख पस्तीस ते छत्तीस हजारपर्यंतची मुलं ही पूर्ण होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. ही आहे ऑफिशियल इन्फॉर्मेशन. जो काय जी आर आलेला होता, जी आरचं पूर्ण विश्लेषण पण दिलेलं आहे. त्यासोबत जुनी मुलं किती अकरा ऑगस्टपासून सतरा ऑगस्टपर्यंत, अठरापासून एकवीस ऑगस्ट आणि बावीसपासून ते चोवीस ऑगस्टपर्यंत जे की तिसऱ्या सत्रातील जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रकचं पूर्ण विश्लेषण, जी आर विश्लेषण तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं आहे. त्याचबरोबर काही मुलांचे हॉल तिकीट आलेले आहेत, अजून सुद्धा काही मुलांचे हॉल तिकीट यायला नाही आहेत. अशा मुलांसाठी सुद्धा सूचना ह्यातच देतो मी, ती म्हणजे तुमचं जर इनव्हॅलिड असेल तर तुम्ही टाकायला नंबर चुकलेला आहे, आवेदन अर्ज प्लस तुमची डेट ऑफ बर्थ इनव्हॅलिड सांगत असेल तर हा विषय आहे. तर not generated सांगत असेल तर तुमचं अजून हॉल तिकीट यायला नाही आहे, बिंदास राहायचं आहे, टेन्शन काय घ्यायचं नाही आहे. आणि हॉल तिकीट आला असेल तर तुमचं मग काय तुम्हाला शुभेच्छाच असेल, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त जर सर्व्हरचा इश्यू असेल तर मग साईट हँग होऊ शकते, त्यांना हॉल तिकीट मिळू शकत नाहीत. त्या मुलांसाठी पण सूचना सांगतोय, रात्री बारा एक वाजता तुम्ही चेक करा, सकाळी पाच सहा वाजता चेक करा, तुम्हाला मिळून जातील. कारण की ॲट अ टाइम मुलं एवढी व्हिजिट करणार, एकोणतीस हजार पाचशे व्हिजिट करणार आहेत लगेचच वेबसाईटला, ओके, ऑफिशियल हॉल तिकीटच्या वेबसाईटला. सो तिथे गेल्यानंतर थोडीशी साईट हँग होऊ शकते, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. जवळजवळ अकरा ऑगस्टपासून ते चोवीस ऑगस्टपर्यंत एक लाख पस्तीस हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. जे मी तुम्हाला सांगत होतो की जवळजवळ ऑगस्ट एंडपर्यंत किंवा ऑगस्टच्या नंतर एक दोन सप्टेंबरपर्यंत हे जे ग्राउंड आहेत ते पूर्णपणे संपू शकतात. आणि दुसरी गोष्ट, जर मुलींच्या ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू झालं तर मग ही एकदम फास्ट होण्याची प्रोसेस आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्यात मगापासून, हॉल तिकीटचं पूर्ण विश्लेषण पण दिलं, वेळापत्रक पण दुपारी सांगितलं होतं, आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल ते पण आलेलं आहे. वेळापत्रक विश्लेषण पण दिलेलं आहे. तीन दिवसामध्ये जवळजवळ एकोणतीस हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर विनंती करतोय कळकळीची की आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अगदी मोफत असतात. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. आणि विषय म्हणजे खूप महत्त्वाचा, ज्या ज्या मुलांचा शेवटच्या टप्प्यामध्ये ग्राउंड आहे त्या मुलांना लेखीसाठी कमी वेळ भेटणार आहे याची नोंद घ्यायची आहे. लेखीसाठी त्या मुलांना कमी भेटणार आहे, कारण की शेवटच्या टप्प्यामध्ये ग्राउंड संपलं की पुढच्या काही सात आठ दिवसामध्ये, दहा दिवसाच्या आतमध्ये सुद्धा तुमची लेखी परीक्षा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कोणीही आळसपणा करू नका. चॅनल नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व सर्वांना माझ्या चॅनलकडून फिजिकलसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.